कालपर्यंत एकूण ब्याण्णव खासदारांचं निलंबन करण्यात आलं होतं. आता यामध्ये आणखी भर पडली असून पुन्हा एकोणचाळीस खासदारांना निलंबित करण्यात आलं. आता सत्ताधारी आणि विरोधी किती खासदार हे संसदेत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी पूजा उचित, तुम्ही बघत आहात AINnews. संसदेची सुरक्षा भेदून थेट लोकसभेच्या सभागृहामध्ये प्रवेश केल्याप्रकरणी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी निवेदन द्यावं अशी मागणी करून गोंधळ घातल्याप्रकरणी विरोधी पक्षाच्या खासदारांवर पुन्हा निलंबनाची कारवाई करण्यात आली. लोकसभेतून आज एकोणचाळीस खासदारांना निलंबित करण्यात आलं असून यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटातील खासदार सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांचाही समावेश आहे. सोमवारीच लोकसभेतील तेहतीस आणि राज्यसभेतील पंचेचाळीस अशा एकूण अठ्ठ्याहत्तर खासदारांचे निलंबनाची कारवाई करण्यात आल्याने एकूण निलंबित खासदार ब्याण्णव झाले होते. त्यात आज अधिक भर पडली असून एकूण एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन करण्यात आलं. मात्र एवढ्या मोठ्या संख्येने खासदारांचं निलंबन झाल्याने आता किती खासदार संसदेत उरले असेल असा प्रश्न अनेकांना पडला आहे. सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपच्या सध्या म्हणजे सोळाव्या लोकसभेत एकूण जागा पाचशे पंचेचाळीस इतक्या आहे. यापैकी भाजपच्या नेतृत्वाखाली एनडीएच्या आघाडीच्या एकूण तीनशे चोवीस खासदार आहे. सर्वाधिक खासदार भाजपचे आहेत. भाजपचे एकूण दोनशे नव्वद खासदार आहे. एनडीए दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तीनशे त्रेपन्न जागा निवडल्या आल्या. मात्र नितीश कुमार आणि अन्य साथीदार सोडून गेल्यानंतर एनडीएच्या खासदारांची संख्या आजच्या घडीला तीनशे चोवीस इतकी आहे. यापैकी सर्वाधिक खासदार भाजपचे आहे. भाजपचे दोनशे नव्वद खासदार असून शिवसेना शिंदे गटाचे एकूण तेरा खासदार आहे. अजित पवार गट, जनता दल, नॅशनल पीपल्स पार्टीच्या प्रत्येकी एक खासदार आहे, तर राष्ट्रवादी लोकशाही जनशक्ती पार्टीचे पाच खासदार आहे. विरोधी पक्षाचे खासदार निलंबित. संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये दिवसभराच्या गदारोळानंतर झालेल्या अभूतपूर्व कारवाईमध्ये सोमवारी लोकसभेतील तेहतीस आणि राज्यसभेतील पंचेचाळीस अशा विरोधी पक्षातील एकूण अठ्ठ्याहत्तर खासदारांना निलंबित करण्यात आलं. या कारवाईमुळे करण्यात आलेल्या इंडियन आघाडीच्या खासदारांची संख्या ब्याण्णव वर पोहोचली आहे. सभागृहातील कामकाजामध्ये विरोधी खासदारांनी प्रक्रिया नियमाचा भंग केला, तसेच त्यांचे वर्तन चुकीचे असल्याचं कारणे देत लोकसभेमध्ये संसदीय कामकाज मंत्री प्रल्हाद जोशी तर राज्यसभेमध्ये सभागृह नेते पियुष गोयल यांनी विरोधी खासदारांच्या निलंबनाचे प्रस्ताव मांडले. हे प्रस्ताव आवाजी मतदानाने मंजूर करण्यात आले. यामध्ये आज म्हणजेच मंगळवारी आणखी एकोणचाळीस खासदारांची भर पडली आहे. एकूण एके एकशे एक्केचाळीस खासदारांचे निलंबन करण्यात आले. राज्यसभेबद्दल बोलायचं झाल्यास एनडीएचे एकूण एकशे आठ खासदार आहेत. राज्यसभेची एकूण क्षमता दोनशे पन्नास इतकी आहे. राज्यसभेमधून विरोधी पक्षातील पंचेचाळीस खासदारांचे निलंबन करण्यात आले.
एनडीएचे खासदार वगळल्यास लोकसभेमध्ये दोनशे एकवीस खासदार शिल्लक राहतात. त्यापैकी पंच्याण्णव खासदार निलंबन झाले आहे. म्हणजेच आता लोकसभेमध्ये एकशे सव्वीस अन्य पक्षाचे खासदार शिल्लक आहे असं प्राथमिक आकडेवारीनुसार सांगितलं जात आहे. राज्यसभेमध्ये दोनशे पन्नास मधील पंचेचाळीस खासदार निलंबित करण्यात आले तर दोनशे पाच खासदार शिल्लक राहतात. त्यापैकी एकशे आठ खासदार एनडीएचे आहे. म्हणजेच आता राज्यसभेत विरोधी पक्षात केवळ सत्त्याण्णव खासदार आहे. संबंधित आकडेवारी रिक्त जागांचा विचार न करता ही मांडण्यात आलेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बघत रहा AINnews.